त्यात सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीने स्वागताचे एक क्षण उजळताना दिसते. सर्वांचे मनपूर्वक स्वागत. ज्या कार्यक्रमाचे आपण वाट पाहत होतो तो हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण आता सुरू करत आहोत. प्रथम आमचे चिंतामण दळवी साहेब यांनी प्रथम आलेल्या आणि शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि चारशे मीटर धावणे यामध्ये सगळ्यामध्ये पहिला क्रमांक आलेल्या मंथन दत्तात्रय जाधव यांचे स्वागत चिंतामण दळवी साहेब यांनी करावे असे मी त्यांना विनंती करतोय. मयंक गौतम सावंत, आकांक्षा शंभर मीटर मध्ये द्वितीय असे तीन बक्षीस मिळवलेले आहेत. तर मुख्याध्यापक सरांना मी विनंती करतो की त्यांनी तिचे स्वागत करावे.
आराध्या सुनील.
द ग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी येथे क्रीडा स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ संपन्न. Raigad O V News, Roha, Harichandra Mahadik. Sudhagad education सोसायटीच्या द ग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी या विद्यालयात क्रीडा स्पर्धेत नाविन्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचं प्रशस्तीपत्र व ब भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. येरळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच कविता तटकरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चिंतामण दळवी, पत्रकार हरिश्चंद्र महाडिक, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे, वरिष्ठ लेखनिक विजय महाडिक, विद्यालयाचे शिक्षक सुनील शिंदे, शिक्षिका पूजा दळवी, रेणुका क्षीरसागर, विशाल काळेकर, रवी डोंगरदिवे आदींच्या शुभहस्ते कबड्डी, खो खो, धावणे, व्हॉलीबॉल तसेच अन्य क्रीडा स्पर्धेतील विशेष प्रावीण्य प्राप्त केलेल्या मुलामुलींना गौरविण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे यांनी शाळेच्या प्रगतीचा विशेष आढावा थोडक्यात कथन केला. या तालुक्यात किंवा या विद्यालयात तालुका विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले असल्याचेही त्यांनी सांगितले. विद्यालयाचे वरिष्ठ लेखनिक विजय महाडिक यांनी दिवसेंदिवस शाळा प्रगतीपथावर कशी गेली आहे ते सांगितले. ज्येष्ठ कार्यकर्ते चिंतामण दळवी तसेच पत्रकार हरिश्चंद्र महाडिक यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक श्रीराम काळे यांनी प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक संतोष पाटील यांनी केले. विद्यार्थी आणि सर्व शिक्षक, इतर मान्यवर उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.